हाय गाईज, mummy chi recipe या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आहे ना मम्मी भाऊच्या धक्क्यावरून आणलेला पोपट मासा आहे ना कापणार आहे. चला मग आता बघूया आपण मम्मी कसा कापतोय ते.
वाव कापायला घेतले.
गाईज, आमच्या मम्मीला आहे ना मच्छी पण कापता येतं, कारण की का माहिती आहे का, आधी आमचा
आम्ही पहिला मच्छीचा धंदा केलेला आहे. हे बघा, असं मच्छी वाम कापायला घेतले. वाम अशी कापायची. तुम्हाला छोटे तुकडे पाहिजे तर छोटे ठेवू शकता, मला मोठे पाहिजे तर मोठे ठेवू शकता. कसे तुकडे करायचे तसे करू शकता. ही पोटातली घाण काढली आणि तिला आता अशी मधीन चिरून घ्यायची. ही बघा, मग तुकडे करायचे. हे बघा, हे वामीचे तुकडे आहेत.
हे जे बघ कसा पोपट मासा आहे, त्याला पण आज कापणार आहे मम्मी.
पोपट माशाला पण कापायचं आहे. पहिला वाम कापते, मग पोपट मासा कापते.
गाईज हे बघ किती मोठा आहे तो. मम्मी किती किलोचा असेल तरी? 5 किलोचा आहे.
5 किलोच आहे. मुंडीत बघ त्याची 1 किलोची आहे. खूप मोठा आहे. मोठे मोठे ठेवते, आपल्याला घरात खायचंय.
गाईज बोटी बघा किती मस्त मम्मीने कापले. गाईज बघू शकता मम्मीने कसा मच्छी कापून ठेवलेला आहे. पोपट मासाचे डोका, बोटी कशा केलेल्या आहेत, वाव पण बघा कशी कापलेली आहे मम्मीने. ही पोपट माशामधून गाबुली निघालेली आहे.
हा बघा पोपट मासा मी कापलाय आणि त्याला स्वच्छ 2-3 पाण्याने धुतलाय. त्याला मी फ्राय करणार आहे. त्याला लागणारे साहित्य, हा मसाला घेतलाय, हळद घेतली आहे, तेल घेतलाय, मीठ घेतलाय, एक निंबू घेतलाय, अद्रक लसूण आणि हा कोथिंबीर त्याचा पेस्ट केलेला आहे. चला मग मी दाखवते. हा तेल गरम करायला ठेवलाय.
फ्राय कसा करायचा. हे अद्रक लसणाची पेस्ट, अद्रक लसूण आणि कोथिंबीर. हा एक मी निंबू घेतला आहे, निंबाचा रस. हा बघा टाकलाय. हा आमचा घरचा मसाला आहे कोळी लोकांचा. हळद टाकते आणि चवीनुसार मीठ टाकते. हे बघा, हे सगळं असं टाकून घेतलं का मग त्याला आपण सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. मीठ मसाला सगळं मिश्रण आता लावून झालेलं आहे. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, त्याच्यात एक एक तुकडे आपण सोडायची आहे. हे बघा, गॅस जर आम्ही फास्ट ठेवली आहे आणि त्याच्यावर मी झाकण ठेवते, म्हणजे आपली तुकडी शिजेल. आणि गॅस स्लो करते जरा. चला आता 5 मिनटं झालेली आहे, आता उघडून बघू. हे बघा, आपल्या मोठ्या मोठ्या तुकड्या आहेत ना, म्हणून झाकण दिलेला. आपल्याला यांना पलटी करायची, एक एक तुकडी अशी पलटी करायची. एक बाजू शिजली आहे आपली, पलटी केली आहे. आता दुसऱ्या बाजूने शिजत ठेवले आहेत आपण. आता नाही झाकण लावायचा, तर असंच ठेवायचं जरा 2 मिनटं, मग आपल्या तुकड्या होतील. चला आता आपली तुकडी झालेली आहे, बघू शकता. आता काढायचं आहे. हे बघा, एक एक आपण काढून घ्यायचे. हे बघा, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.